श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे तेवीस, बोधवचने विवेक यातील पुढील भाग शहाऐंशी नंबर. आपल्या जीवनात सारखा विकास होत आहे म्हणून आपण आज जेथे आहोत त्याच्या मागे काल होतो, आज जे आहोत त्याच्या पुढे उद्या आपण जाऊ. हे जरी खरे तरी आज आपण जे करायला पाहिजे ते न केले तर एखाद्या वेळी उद्या मागे जाण्याचा प्रसंग आपल्यावर येईल, आपल्याला येईल. पुढचा जन्म हा आजच्या जन्मातून निर्माण होतो. तर आपण आजचा जन्म हा चांगला घालवला असता अंतेमती सागती या नियमाप्रमाणे पुढचा जन्म आपल्याला चांगलाच येईल. सत्याऐंशी. आज आपल्याला जे करणे योग्य आहे ते करायचे सोडून मनुष्य कालचे आणि उद्याचे पाहत बसतो. पुष्कळ लोकांना उद्या काय होणार आहे हे कळायला पाहिजे असते, पण आपला पुढचा काळ चांगला यावा म्हणून आपण आज चांगले वागणे जरूर आहे. तसे न करता मागच्याचा किंवा पुढच्याचा विचार करीत बसणे म्हणजे जे करू नये ते करणे हे मायेचे लक्षण. जे मायेच्या तावडीत सापडलेले आहेत ते लोक करू नये ते करतील आणि उद्याची काळजी करतील. अठ्ठ्याऐंशी नंबर. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी योग्य वेळ काळ यायला पाहिजे. एकोणनव्वद. मनुष्याला आचरणात आणता येईल असेच रामाचे चरित्र आहे. नव्वद. देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे हे रामचरित्राचे सार आहे. एक्क्याण्णव. प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपले काम भागेल. ब्याण्णव. लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते आपण स्वतः करू नये. त्र्याण्णव. जो घरातल्या मंडळींचे समाधान राखील तोच बाहेर जगाचे समाधान राखील. चौऱ्याण्णव. सात्विक अन्न हे स्वाभाविक गोडीचे असते. पंच्याण्णव. आपला देव देवघरात ठेवू नका, त्याला व्यवहारात आणा. शहाण्णव. सुष्टांचे रक्षण करणे हा खरा धर्म होय, त्यासाठी भगवंतांनी अवतार घेतला. सत्त्याण्णव. शहाण्या माणसाने आगगाडीच्या डब्यात बसून सरळ प्रवास करावा, त्या डब्याला खिळे किती आहेत हे मोजीत बसू नये. त्याचप्रमाणे आपण आपले साधन करावे. सृष्टीची तत्त्वे किती आहेत ह्या भानगडीत आपण पडू नये, त्याचा निकाल कधीच लागायचा नाही. अर्थात एखादा इंजिनियर असेल तर त्याचे ते कामच आहे. अठ्ठ्याण्णव. वर्तमानपत्र वाचित वेळ घालवणे म्हणजे आपण होऊन जगाला घरी बोलावणे होय.
नव्याण्णव. आपल्याला ज्या गावाला जायचे आहे त्या गावची गाडी मिळाली की नाही एवढे पाहावे, पण गाडीत कोण भेटतो याला फारसे महत्त्व नाही. समजा गाडीत आपल्याला कोणीच भेटले नाही तर स्वस्थ झोप घेऊन आपल्या गावी जावे. याचा अर्थ असा की आपले लग्न वगैरे न झाले तर त्याचे वाईट वाटू नये. मुलींनी सुद्धा लग्न न करता तसेच जीवन घालवणे यामध्ये मुळीच पाप किंवा अनीती नाही, पण ते जीवन भगवंतासाठी मात्र असावे. शंभर. लोकांच्या स्वातंत्र्याविषयीच्या कल्पना काहीतरी असतात. खरे म्हणजे माणसाला स्वातंत्र्य फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरते आहे. इतर म्हणजे देहाच्या वगैरे बाबतीत त्याला बंधनेच असतात आणि ती आवश्यक आहेत. एकशे एक. आई आपल्याजवळ आहे या भावनेने मूल जसे निर्भय असते तसे भगवंत आपल्यापाशी आहे या भावनेने आपण निर्धास्त व्हावे. एकशे दोन. आचार आणि विचार ही दोन जुळली की उच्चारही तसाच येतो. एकशे तीन. साधकाला प्रपंच हा काठीप्रमाणे आहे. एकशे चार. आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणे होय. एकशे पाच. अमानित्व हा देहाचा धर्म आहे. दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा. दंभ हा मनाचा धर्म आहे, तो दुसऱ्याला फसवण्याकरता नसावा. स्वतःचे कल्याण करून घेण्यापुरताच दंभ असल्यास हरकत नाही. अहिंसा हा देहाचा आणि मनाचा धर्म आहे. अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते. वाचेने कोणाचे मन दुखवू नये आणि देहाने परपीडा करू नये. मोठेपणा एका जन्माचा घात करतो, पण दंभ आणि हिंसा ही अनेक जन्मांचा घात करतात. द्वेषामुळे हिंसा घडते, म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये. स्वार्थामुळे द्वेष घडतो, पण स्वार्थ जायला नामाशिवाय दुसरे साधन नाही. आपली वाचा दुसऱ्या शिकवण्यासाठी आणि मोठेपणा बाळगण्यासाठी नाही. वाचेने आणि जिभेने बोलता येते आणि खाता येते. नेहमी सत्य आणि गोड बोलावे आणि खाण्याच्या बाबतीत जीभ आपल्या ताब्यात ठेवावी. स्वतःची चित्तशुद्धी करून घेऊन संतांचे गुण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. एकशे सहा. नारळातले पाणी जितके गोड तेवढी खोबऱ्याला चव कमी, तसे जेवढी विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. एकशे सात. अधिक वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा. एकशे आठ. जसे वडिलांचे पत्र आल्यावर आपण त्यातल्या मजकुराप्रमाणे करतो तसे ग्रंथ वाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला सुरुवात करावी.
पुढे आहे साधन ही बोधवचने. एक नंबर, जीवनाला हवा, पाणी आणि अन्न या वस्तू आवश्यकच आहेत, त्या कशाही मिळवाव्यात. पण बाकीच्या वस्तू आपल्या आवडीच्या आणि काही लौकिकाला जरूर म्हणून पाहिजेत. पैसा असेल तर दैन्यवाणे राहू नये, पण त्या वस्तूंमध्ये आसक्ती असू नये. आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावे. दोन नंबर, अनुसंधान अमक्यालाच साधेल असे नाही, ते कोणालाही साधेल. गरीबाला गरिबीचे दुःख होते म्हणून साधत नाही, तर श्रीमंताला पैशाचा अभिमान आणि लोभ असतो म्हणून साधत नाही. विद्वानाला विद्येचा अभिमान होतो म्हणून साधत नाही, तर अडाण्याला काय करावे हे समजत नाही म्हणून साधत नाही. तीन, खरा पश्चाताप हा फार भयंकर दाहक आहे, तो मागचे सगळे जाळून टाकतो. चार, भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले, माझे जे सर्व आहे त्याचे तो पाहून घेईल, तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील, उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चित राहणे हा होय. दुसरा मार्ग म्हणजे मी जगात कोणाचाच नाही, मी रामाचा आहे असे म्हणून कोठेही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहणे हा होय. हा मार्ग जरा कठीण आहे. यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते, कारण प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते. पाच, भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण आता कुस्तीच्या हौदात उतरलो आहोत, अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही. यासाठी चांगली माणसे पहिल्याने मातीत लोळतात म्हणजे ती लाज जाते. सहा, आता या जन्मात एवढे पुरे हा न्याय फक्त भगवंताच्या स्मरणाला तेवढा तुम्ही लागू करता, पण पैसे मिळवण्याला किंवा विषय भोगण्याला मात्र तो लागू करीत नाही. याचे कारण भगवंताचे स्मरण केले नाही तरी चालेल असे वाटते. सात, प्रपंचाचा प्रयत्न जो आज चालू आहे तो तसाच करीत जावा, पण मला भगवंत हवा असे म्हणत जावे. मनामध्ये भगवंताची आस ठेवावी, ती हळूहळू वाढत जाईल आणि तिचे पर्यावसान ध्यासामध्ये होईल. समजा एखाद्या माणसाला घर बांधायचे आहे, मला घर बांधायचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसा शिल्लक टाकतो. दागिने करायची वेळ आली तर नको म्हणतो, कारण पुढे घर बांधायचे आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे भगवंत मला हवा असे नुसते म्हणत गेल्याने सुद्धा मनुष्य प्रपंचात इतका रमायचा नाही, विषय बेताने भोगेल.
आठ. ध्यास लागल्यावर ती वस्तू मिळाल्या वाचून चैन पडणार नाही. नऊ. प्रपंचाचा सहवास वरवरचा असावा, त्याचा वास आत नसावा. आत फक्त भगवंताचा वास असावा. दहा. साशंक वृत्तीने कितीही साधन केले, कितीही नामस्मरण केले तरी कधी समाधान होणार नाही. अकरा. देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याप्रमाणे भगवंताचा विसर पडलेला टाकून त्याचे स्मरण ठेवले तर त्याच्याशी एकरूपता का होणार नाही? बारा. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन उपाय आहेत. एक विचार, दुसरा नामस्मरण आणि तिसरा सत्संगती. संत ओळखणे हे फार कठीण आहे. आपण त्याच्यासारखे व्हावे तेव्हाच तो कळायचा. त्यापेक्षा सद्विचार सुविचार असावा. भगवंताचा विचार तोच सुविचार होय. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावे, पण त्याहीपेक्षा आपल्याजवळ नेहमी राहणारे असे त्याचे नाम घ्यावे. तुम्ही नेहमी नाम घेत गेला तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता संतच, अगदी हिमालयातले सुद्धा संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. तेरा. काळजी ही मनातून असते आणि नाम हे फक्त तोंडातून असते, म्हणून त्याचा परिणाम लवकर दिसत नाही. चौदा. लहानपणाची वृत्ती फार चांगली असते. लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो. भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याला कृपेचा पाहना फुटायचा नाही. आपण भगवंतापाशी लहान व्हावे. पंधरा. प्रपंचात जिला प्रीती असे म्हणतात ती भगवंताकडे लावली की भक्ती बनते. प्रपंचातला लोभ भगवंताची आवड बनते. अशा रीतीने आपले विकारसुद्धा भगवंताकडे लावता येतात. सोळा. एक प्रवासी होता. गाडीमध्ये त्याला जागा चांगली मिळाली म्हणून आपल्या स्टेशनावर न उतरता ती गाडी शेवटी थांबते तेथपर्यंत गेला. त्याच गाडीने तो पुन्हा परत आपल्या गावी आला. हे जसे व्हावे त्याचप्रमाणे आपला जन्ममरणाचा प्रवास चालला आहे. तुम्ही त्या प्रवासाप्रमाणे उगीच परत येऊ नका. प्रवासामध्ये केळी फळे बिळे घ्या, म्हणजे इथे घरेबिरे बांधा, पण आपले स्टेशन विसरू नका. भगवंत हा आपले स्टेशन आहे. सतरा. स्वतः आहात तसेच आपण स्वतःला समजा, स्वतःला फसवू नका. अठरा. काय करावे हे मनुष्याला कळते, पण त्याचे मन त्याला आवरत नाही. एकोणीस. मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपण चांगले वाईट शोधावे आणि ते करू लागावे. मन आपोआप तेथे येईल. वीस. मनाला पहिल्याने थोडी बळजबरी करावी लागेल. लहान मुलाला शाळेत जाण्यासाठी प्रथम थोडी बळजबरी करावी लागते. मुलीला सासरी पाठवण्यासाठीही तसेच करावे लागते, पण थोडा नियम करावा. उदाहरणार्थ, जेवायच्या आधी, रात्री निजताना, सकाळी उठताना नाम घ्यायचेच, भगवंताची आठवण करायचीच. असे केले तर ते आयुष्यात फार उपयोगी पडेल. पुढील पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.